2025मध्ये ट्रम्प प्रशासनाने काही भारतीय PhD विद्यार्थ्यांचे व्हिसा रद्द करण्याची घटना समोर आली आहे. विशेषतः रजनी श्रीनिवास या नावाच्या विद्यार्थिनीचा व्हिसा रद्द करण्यात आला आहे, ज्यामुळे तिला अमेरिकेतून परतावे लागले. ही घटना तिच्या काही वादग्रस्त सोशल मीडिया पोस्टशी संबंधित असल्याचे समजले. रजनी श्रीनिवास ही अमेरिकेत PhD करत असताना तिने सोशल मीडियावर काही पोस्ट केल्या होत्या, ज्यात तिने हमखास या घटनेच्या समर्थनार्थ विचार मांडले. अमेरिकेतील कायदेनुसार अशा प्रकारे समर्थन राष्ट्रीय सुरक्षेसाठी धोकादायक मानले जाते. त्यामुळे तिच्या व्हिसाचा पुनर्विचार करून प्रशासनाने तिचा व्हिसा रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. या घटनेमुळे भारतीय विद्यार्थ्यांमध्ये चिंता वाढली आहे. अनेक जण आता सोशल मीडियावर व्यक्त होण्यापूर्वी अधिक सावध होत आहेत. अमेरिकेत शिक्षण घेणाऱ्या आणि अमेरिकेत शिक्षण घेण्याची इच्छा असलेल्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या ऑनलाईन क्रियाकलापाबद्दल जागृत राहणे गरजेचे आहे, कारण त्यांच्या पोस्टचा त्यांच्या व्हिसा स्थितीवर परिणाम होऊ शकतो. ट्रम्प प्रशासनाच्या या कठोर धोरणांमुळे परदेशी विद्यार्थ्यांनी अमेरिकेतील कायदे आणि नियमांचे पालन करण्याचे महत्त्व अधोरेखित झाले आहे. विशेषतः राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित विषयांवर व्यक्त होताना विद्यार्थ्यांनी अधिक जबाबदारीने वागणे आवश्यक आहे, ज्यामुळे त्यांच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक भविष्यात अडचणी येणार नाहीत. एकूणच या घटनेने परदेशी विद्यार्थ्यांना त्यांच्या ऑनलाईन वर्तनाबद्दल सजग राहणे गरजेचे आहे हे अधोरेखित केले आहे. अमेरिकेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी स्थानिक कायदे, संस्कृती आणि सुरक्षा धोरणांचे पालन करूनच त्यांच्या उद्दिष्टांकडे वाटचाल करावी, ज्यामुळे त्यांच्या शैक्षणिक प्रवासात अडथळे येणार नाहीत. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महाराष्ट्र डिजिटल.